हाय गाईज, आज मी तुम्हाला माझं गावचं घर दाखवते. माझं गाव माणगाव आहे आणि गेले नऊ दिवसापासून मी इकडेच माझ्या गावी आहे. तर मी तुम्हाला आज माझं गावचं घर दाखवते, चला. हे बघा घर माझं, एक तुही निरंकार. आणि त्याआधी तुम्हाला दाखवते, हे देखील माझंच घर आहे. हे बघा, आता आपण आतमध्ये जाऊया. हा हॉल आहे, हा बघा. इकडे माझी आजी झोपलेली आहे, तिला आम्ही बाहेरच हॉलमध्येच बेड लावलेला आहे तिचा. इकडे बेडरूम आहे, हा बघा. आतमध्ये पप्पा आहेत. इकडून वरती जायला आमचं माळा आहे, माळ्यावरती पण खूप जास्त मोठा असा स्पेस आहे. इकडे आमचं आतमध्ये बाथरूम आहे. बाथरूम मी तुम्हाला ओपन नाही करून दाखवत. हे बघा किचन, किचनमध्ये आई आहे, जेवण करते. तर असा किचन आहे. हम्म. आणि इकडून बघा हा सगळं गेट. आता आम्ही पापड केलेले आहेत काल, ते सुकवायला टाकलेत. हे टॉयलेट आहे आणि हे अजून एक बाथरूम आहे. जेव्हा काही फंक्शन असतो ना तेव्हा खूप लोक येतात, म्हणून आम्ही अजून एक बाहेर एक टॉयलेट काढलेलं आहे. आणि हे बघा, हे पूर्ण आमचं असं बाहेरून घर आहे. आता तुम्हाला दाखवते बॅक साईडला हा एक दरवाजा. हा घर आमचं म्हणजे बंदच असतो. ॲक्च्युली तुम्हाला ह्याचं सांगायचं झालं ना तर आम्ही आमच्या मावशीसाठी बांधलेला. तिच्या मुलीचं नाव सोनल होत आहे म्हणजे हे बघा. पण आता मावशी आमची तिने दुसरं घर बांधलं, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे ते घर आम्ही पुन्हा रिटर्न घेतलं आणि ते तिचं नाव तसंच राहिलं, नेम प्लेट नाही काढलं आहे आम्ही अजून. तर असं आमचं छोटंसं घर आहे.
तर गाईज, ह्या माझ्या क्यूटशा मांजर आहेत आणि त्यांच्यामुळेच मी इतके दिवस गावी राहू शकली, कारण मी बरेच वर्ष झाली गावी आली नाही. मी मुळात गावचीच आहे, पण खूप वर्ष झाली मी गावी येत नाही, त्याच्यामुळे आता मला कंटाळा येतो इकडे राहायला. तर ह्या ज्या मांजर आहेत त्यांच्यामुळे मला इकडे राहायची इच्छा झाली नाही. तर मग माझे फ्रेंड्स वगैरे इकडे जास्त कोण नाही आहेत, तसं पण मुंबईमध्ये पण कोण नाही आहेत फ्रेंड्स वगैरे, पण मला पेट्स वगैरे खूप आवडतात.
हे बघा, आम्ही आंबे आणलेले आहेत पप्पांनी. बापरे, भरपूर सारे आंबे आहेत. तर आता मी हे सगळे खाणार आणि मग येणार मुंबईला. हं. तर माझा गावचं घर कसा वाटला ते कॉमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.